जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
अनेक राज्यस्तरीय, राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत प्रावीण्य मिळविलेल्या sindhudurg जिल्ह्यातील kudal येथील भडगाव हायस्कूलच्या क्रीडा शिक्षिका आणि प्रसिद्ध क्रीडापटू माधुरी खराडे यांनी नुकताच गोवा येथे संपन्न झालेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत उत्तुंग कामगिरी बजावली आहे. माधुरी खराडे यांनी या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत तीन किलोमीटर चालणे स्पर्धेत राष्ट्रीय स्तरावर द्वितीय, एक हजार मीटर्स अडथळा शर्यतमध्ये प्रथम क्रमांक पटकाविला आहे. याखेरीज गोव्यातील याच राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये हातोडा फेक तृतीय, रिले प्रथम क्रमांक अशीही कामगिरी माधुरी खराडे यांनी बजावली आहे. नुकत्याच या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा गोवा बांबोळी येथे पार पडल्या. सहाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील उत्तुंग यशानं माधुरी खराडे यांनी sindhudurg चा झेंडा पुन्हा एकदा राष्ट्रीय स्तरावर नेला आहे. विद्युतलता म्हणून माधुरी खराडे यांची क्रीडा क्षेत्रात ओळख आहे. भडगाव हायस्कूल भडगाव या संस्थेचे अध्यक्ष शेखर सावंत तसेच सर्व संचालक मंडळ, मुख्याध्यापक यांनी माधुरी खराडे यांचे अभिनंदन केले आहे. प्रतिनिधी kokan now, kudal.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.